नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता सायंकाळचे पाच वाजून पंचेचाळीस मिनटं झालेले आहेत. गेल्या चोवीस तासामध्ये आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस झाल्याचं वृत्त पाहायला मिळालं आहे. यामध्ये खास करून आपल्याला विदर्भ आणि कोकण विभागामध्ये बहुतांश ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊससुद्धा झाल्याचं पाहायला मिळालं आहे. आज सकाळपासूनच आपल्या विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. बहुतांश ठिकाणी या मुसळधार स्वरूपाच्या पावसामुळे जनजीवन विस्कळीतसुद्धा झाल्याचं वृत्त पाहायला मिळत आहे. हवामान खात्याने दिलेल्या ताज्या अंदाजानुसार येत्या पुढील चोवीस तासामध्ये आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून काही जिल्ह्यांना हवामान खात्याने ऑरेंज व रेड अलर्टसुद्धा दिलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताचे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर मित्र हो, आता आपण जाणून घेणार आहोत की आज रात्री आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, सोबतच उद्याला सायंकाळपर्यंत कुठे कसं काय वातावरण राहणार आहे याबद्दल आपण एक माहिती जाणून घेणार आहोत. आज रात्रीचा जर विचार करायचा झाला तर आपल्याला आज मध्यरात्रीपर्यंत आपल्याला चंद्रपूर आहे, सोबतच नागपूर, वर्धा आहे, या जिल्ह्यांना हवामान खात्याने रेड अलर्ट दिलेला असून या जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची आज रात्री शक्यता आहे. यासोबतच भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांना सुद्धा हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिलेला असून या जिल्ह्यात सुद्धा मध्यरात्रीपर्यंत आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. सोबतच आपल्याला इकडे सातारा आहे, त्यानंतर रायगड आहे, या जिल्ह्यांना सुद्धा आज रेड अलर्ट देण्यात आलेला असून येथे सुद्धा आपल्याला अतिवृष्टी सदृश्य पाऊससुद्धा आज रात्रीपर्यंत पाहायला मिळू शकते. त्यानंतर पालघर आहे, ठाणे, मुंबई आहे, सोबतच पुणे आहे, या जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आज रात्री पाहायला मिळू शकते. सोबतच रत्नागिरी आहे, त्यानंतर सिंधुदुर्ग आहे, कोल्हापूर आहे, या जिल्ह्यांना सुद्धा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला असून आज रात्री इथे आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. सोबतच अमरावती, यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते अति जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज रात्री शक्यता आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला बहुतांश ठिकाणी मध्यम ते अति जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज रात्री शक्यता आहे. त्यानंतर अकोला, बुलढाणा आहे, वाशिम आहे, हिंगोली, परभणी, जालना आहे, या जिल्ह्यातील बहुतांश परिसरामध्ये आपल्याला मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. जळगाव आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, नाशिक आहे, अहिल्यानगर आहे, बीड, धाराशिव आहे, लातूर आहे, या जिल्ह्यातील तुरळक भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते.
उद्या दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस उद्याचा जर विचार करायचा झाला तर उद्याला सुद्धा आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. यामध्ये खास करून उद्याला अमरावती आहे, अकोला आहे, सोबतच यवतमाळ, वर्धा, नागपूर आहे. या जिल्ह्यांना उद्यासाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला असून या जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस उद्याला प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. सोबतच चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, त्यानंतर भंडारा गोंदिया या जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. त्यानंतर वाशिम आहे, बुलढाणा आहे, जालना आहे, परभणी, हिंगोली आहे, सोबतच नांदेड आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्याला प्रामुख्याने मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. जळगाव आहे, धुळे आहे, त्यानंतर नाशिक आहे, सोबतच इकडे अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर आहे. या जिल्ह्यातील तुरळक भागामध्ये आपल्याला उद्याला मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. पालघर, ठाणे आहे, त्यानंतर मुंबई आहे, पुणे आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी आहे, सातारा आहे. या जिल्ह्यांना उद्यासाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला असून उद्याला या जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर कोल्हापूर आहे, सिंधुदुर्ग आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सोबतच बीड आहे, धाराशिव आहे, लातूर, नांदेड आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस प्रामुख्याने पाहायला मिळू शकते.